महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, तुम अगर साथ हो तो कभी हार नहीं सकता. आणि म्हणून तुम्ही सोबत आहे. अरे तोपर्यंत मला काय टेन्शन नाही.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले.
तोपर्यंत कोणी किती आरोप करू दे, किती देव पाण्यात बुडवू दे, या एकनाथ शिंदेचा बाल बाका होऊ शकत नाही.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले.
तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना या एकनाथाचा तुम्हाला शतशः दंडवत घालतो.
धर्मवीर नावाने झुकल्या सर्व मी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
हेच आपलं वैभव आहे. आणि समोर तुम्ही बसलेले हे आपलं ऐश्वर आहे, ही आपली संपत्ती आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल आपले आभार मानतो. येताना बघितलं रस्त्याच्या दुतर्फा सगळे लोक होते, स्वागत करत होते, आशीर्वाद देत होते. बिल्डिंगच्या वरती टेरेसवर बघितलं गर्दी, सगळीकडे गर्दी.
हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी.
हे प्रेम जे आहे हीच माझी ऊर्जा, हीच माझी प्रेरणा आहे. हे सगळ्यांच्या नशिबी नसतं आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की तुमच्यासारखे आशीर्वाद देणारे हात माझ्या पाठीशी आहे.
शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.